आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
मालकांनी सविस्तर सांगितलं, कारखाना साडेबाराशे टनाचा चालू साडेबाराशे टनाचा चालू केला त्यावेळेस एकोणतीस कोटी रुपये त्याची कॉस्ट होती, ती सत्तावीस कोटीमध्ये बसवला, त्यावेळेस दोन कोटीची सेव्हिंग केली आणि सभासदांनी ठेवलेल्या कारखान्यावर रकमेवरती शेअरच्या दीड कोटी रुपये मिळाला, त्या दीड कोटीमध्ये कॉलनी उभा केली. म्हणजे सुरुवात करतानाच त्यांनी दोन प्लस दीड साडेतीन कोटी रुपयाची बचत कारखान्याची केली. त्यामुळे कारखाना बचतीच्या रूपानेच सुरुवात झालेला आहे. परंतु साडेबाराशेचा कारखाना साडेपाच सहा हजार टनाच्या क्षमतेने चालवण्याची कॅपॅसिटी या कारखान्याची निर्माण केली. ते तुम्हाला कधी कळालंही नाही, कारण त्याला कारण असं आहे, एक्सपान्शन म्हटलं की दोन वर्ष अगोदर आणि दोन वर्ष नंतर जास्त, चार वर्ष तर एक्सपान्शन एक्सपान्शन म्हटलं जातं आणि फार मोठ्या प्रमाणावरती रक्कम बँकेच्या बँकेकडून घेतली जाते आणि त्याच्यामध्येच खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे एक्सपान्शन झालं तर कारखाना सुस्थितीत चालतो, नसेल तर तो अडचणीला सुरुवात करतो. आणि त्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यातले बरेचसे कारखान्यांची तशी परिस्थिती झालेली आहे. काही काही कारखान्यावरती नऊशे हजार कोटीपर्यंत कर्ज गेलेलं आहे. नवीन कारखाना पाच हजार टनाचा काढायचा तर मालकांना माहिती आहे, माझ्या माहितीप्रमाणे दोनशे अडीचशे कोटी रुपयामध्ये कारखाना निघतो, पण कारखान्यावरती हजार हजार कोटीची कर्ज मर्यादा जर त्या ठिकाणी झाली असेल तर कारखाना त्याच्यातून बाहेर पडणं मुश्किल होतं. या सर्वांना फाटा देऊन या कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, चेअरमन आणि मालक खऱ्या अर्थाने तुमच्या सुरक्षिततेकडे पाहिले जातं. जर आपण या कारखाना अडचणीत आला तर दुसऱ्या कारखान्याला जो रक्कम देईल त्या रकमेमध्ये आपल्याला ऊस घालावा लागतो. जर तुम्हाला अठ्ठावीसशे तीन हजार रुपये रक्कम असेल तर एक रकमे अडीच हजार रुपये म्हणून आपण ऊस पाय पाठवला जातो. असं पाठीमागील कालावधीमध्ये आपल्या आजूबाजूला झालेलं आहे. आम्ही सुद्धा शेतकरीच आहोत, आमचाही ऊस जातो. ज्या कारखान्याला आपण विश्वासाची रक्कम मिळेल असं वाटतं, विश्वासाने दर दिला जाईल अशा कारखान्याला आपण घालतो. ती विश्वासार्हता या ठिकाणी बावीस वर्षापासून या कारखान्यावरती मालकांनी, बाळराजे पाटील आणि सर्व संचालक मंडळांनी तुमच्या सर्वांच्या ऊस उत्पादकांच्या सहकार्याने ठेवलेली आहे. मालकांनी सांगितलं, देशमुख मालकांचा ऊस या ठिकाणी पहिल्यापासून येतोय म्हणून त्यांच्या हस्ते मुळी टाकली, वशेकरां दाम्पत्याच्या हस्ते पूजन केलं आणि नरखेडचे माझ्या माहितीप्रमाणे गेल्या वेळेस आपण मोठ्यांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन, बॉयलर प्रज्वलन आपण या ठिकाणी केलं. त्यांचाही ऊस दोन हजार टनापेक्षा ज्यादा जातो. आपण रात्री त्यांच्या घरी बसलो होतो त्यावेळेस सांगितलं, जर शेतकरी जर पाहिला तर तुम्ही पायजाम्यामध्ये शरीरामध्ये पाहिला कुणी म्हणणार नाही की त्या शेतकऱ्याचा दोन हजार टनापेक्षा जादा ऊस जात असेल, कारण मालकांनी राहण्याची पद्धत सुद्धा त्या पद्धतीने शिक शिक सुरू केलेली आहे. राहणीमान मी आपल्या शेतकऱ्याप्रमाणेच राहू द्या, कुणाच्याही लक्षात येत नाही, त्या पद्धतीने त्यांचं आम्ही पाहिले. बाळराजे पाटील आम्ही रात्री जाऊन त्यांच्या तिथं चहाला बसलो. बाळराजे पाटील म्हणले यांचा ऊस जात असेल किती? आता मी म्हटलं तुम्हीच सांगा, कारण ते शेतावरती त्यांनी पत्र्याचं शेड वगैरे टाकलं, तिथं आम्ही कॉटवरती खुर्ची बसलो. ते म्हणले सतत दोन हजार टनाच्या वरती ऊस जातो. असेही शेतकरी या कारखान्याचे सभासद आहेत आणि आपल्याला लाभलेले आहेत म्हटलं तरी चालेल. अशाच पद्धतीने मालक आपण कारखाना पुढेही चालवतात, बाळराजे पाटीलही चालवतील. अजिंक्य पाटलांची कायमस्वरूपी साथ आहे. असे एका विचाराने सभासदांचा सुद्धा किती विचार आहे बघा. आता मानेसाहेब आपण सर्वजण मालकांबरोबर माने माने मालकांबरोबर असल्यानंतर बी काय थोडीफार ऊस बी वाढेल ना आपल्याला पेनोली घाटामधून, म्हणजे ऊस जे दुसरीकडे जात होता तो आपल्याला त्यांच्या मार्फत नक्कीच आपल्याला या सीझनला मिळेल असे आपण अशा व्यक्त करूया. आणि देवानंद पाटील म्हटल्याप्रमाणे पुढील खरंच मालकांनी तुम्हाला सर्व शुभेच्छा दिलेल्या आहेत सर्वांना येणाऱ्या कालावधीसाठी असेल शुभेच्छा. दीपावलीच्या दत्तानी माणूस नेहमी म्हणतो तुम्हाला दीपावलीच्या, पाडव्याच्या, लक्ष्मीपूजनाच्या, भाऊबीजी शुभेच्छा, त्याबरोबर वाढदिवसाला शुभेच्छा देताना काय म्हणतो आपण, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला आर्थिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये प्रगती मिळत राहो. अशाच पद्धतीने बाळराजे पाटील तुम्हाला सर्व क्षेत्रामध्ये यश मिळत राहो एवढ्या शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन मिनिटं संपवतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.